ना शिवसेना आपली एका मेंध्याची आहे मग मेंधे कोण आहे आणि इथे इथून निवडून गेलेला खासदार कोण आहे मग आता त्याला परत तिकीट मिळणार आहे का आणि समजा निर्लयाच्या तिकीट दिलं तर तुम्ही निवडून देणार आहात का मला गोष्ट शेतकरी तुम्हाला हमी भाव, भाव। भाजपात तर कसा भाऊ मिळतो बघा ते परवा अशोक चव्हाण गेले भाजपमध्ये लगेच राज्यसभा गद्दार गेले त्यांना मंत्रीपद दुसरी तुम्ही काय घोषणा देतात पन्नास खोके दत्दाराला पन्नास खोके आणि माझ्या अन्नदात्याला काही नाही हे असं नालायक सरकार दिल्लीत काय आणि महाराष्ट्रात काय परत निवडून देणार या विभागामध्ये मी आता कालपासून फिरतोय प्रचंड स्वागत सगळीकडे चालले तसं पाहिलं तर या काही आपल्या सभा नाही आहेत मी ऐवजी मी कुटुंब संवादाचं नाव दिले कुटुंब संवाद मी हे माझं कुटुंब आहे सभेसाठी मी पुन्हा येणार आहे निवडणुका जाहीर झाल्यावर मोठमोठ्या सभा होतात त्या जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्या तरी शहरामध्ये होतात तुमच्यापैकी सगळ्यांच तिकडे काही येता येणं शक्य होत असं नाही म्हणून म्हटलं चला आपण यांच्या घरी जाऊया सरकार आपल्या दारी ते वेगळं पण मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि घरामध्ये जे तुम्ही स्वागत करताय खरंच भारावून जातो एवढी पुष्प वृष्टी करताय मी मगाच्या सभेत सुद्धा सगळ्यांना हात जोडून दिलगिरी व्यक्त केली की सगळ्यांनाच फोटो काढायचे सोबत गुच्छ आहेत शालू द्यायचे आहेत पण वेळेचं सगळं एकूण नियंत्रण बघितल्यानंतर ह्या गोष्टी काही होणार नाहीत पूर्ण पण थोडं जरा माफ कर थोडं समजून घ्या पण नंतर मात्र मी नक्की येणार आहे ते केवळ तुमच्याबरोबर फोटो काढायला येईल ते म्हणजे विजयाच्या सभेला येईन तेव्हा भारतीय जनता पक्षाचं जे काय राजकारण चाललंय मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही अख्खा महाराष्ट्र आज हरपलतोय दुष्काळाच्या झाड लागायला लागल्यात बरोबर ना पलीकडच्या सोलापूर मध्ये असेल किंवा आणखी महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा असेल किंवा इथे सुद्धा असेल आजच अजून फेब्रुवारी अर्धा नाही झाला टँकरनी पाणी पुरवठा होतोय कोपरगाव मध्ये तर आठ दिवसातून एकदा डाळ मिश्रित पाणी येत आहे सगळीकडे ही हेच हे चालत अंगणवाडी सेविका संपावरती आहेत आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत एक तरी मंत्री आला बोलला शेतकरी आत्महत्या करतायत कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं सरकार आमच्या दाढी म्हटल्यानंतर तुमच्या दाढी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवत आहे अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत आहे मग कोणाच्या दारात जात आहे भांडवलकरांच्या का तुमच्या दोस्तांच्या मोदीजींच ठीक आहे हो दर पाच वर्ष येतात रडतात भाई और बहिनो गरीब ओम काम करूंगा मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं आता सांगते की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा सा। आहे मग दहा वर्ष काय गव दुखत होते सगळे मंत्री तुमचे दहा वर्ष केलं काय दहा वर्ष तुम्ही जे केलं तेच तुम्ही आता पुन्हा आमच्या लोकांना भुलवून पुढच्या पाच वर्षात करणार काय करणार और भाई और बहिनू की, की तुम्ही भूलता अरे मला भाई और बहिनू म्हणाला मला लढतात काहीतरी सांगून रडल्यानंतर मग महिला म्हणतात की अरे बिचारा रडतोय मत पण एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बसा बोंबलत हे यांच्या सगळ्या मित्रांच्या मागे लागणार सुटा बुटातले जे मित्र आहेत त्यांचे किसे भरणार म्हणजे कष्ट तुमचे मत तुमची तुमचं फक्त मत पाहिजे पण किंमत बसताना त्यांचे सगळे काय कर्ज असेल असतील ते माफ करतील पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी दोन लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं होतं पीक कर्ज बघा मी बोलल्यानंतर टाळ्या वाजल्या म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला असा आप, आपला उघडा कारभार आहे आणि दोन हजार चोवीस गॅस सिलेंडरची किंमत काय होती डिझेलची किंमत काय होती पेट्रोलची काय होती तुम्हाला सोयाबीन वगैरेचे जे शेतकरी आहेत त्यांना विचारा जो तो की सोयाबीनला काय तेव्हा भाव मिळत होता दहाच किती वाढला कापसाचा भाव किती वाढला माझा कापूस जिथे कापूस पिकवतात त्यांना जाऊन विचारा की अरे हमी भाव जारी झाल्यानंतर तू खरेदी केंद्रात का जात नाहीस मग काय करायचं पण व्यापारी तिथले जे कापूस खरेदी करणारे व्यापारी आहेत त्यांनी काय डोकं चालवलं शेतकऱ्याकडे जायचं आणि त्याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्यायचं की जरी हमी भाव एवढा असला तरी त्यापेक्षा कमी दरात त्या भावामध्ये मला याला कापूस विकायला माझी हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर कोणी कोणावरती गुन्हा दाखल करणार कोण कोणावर करणार असं हे लुटणारच सोयाबीन पिकवत आहे तूर पिकवत आहे मका पिकवत आहे काय असेल ते असेल कापूस असेल कारण आता कुठे हमी भाव आज तुम्ही इथे अनेक जण शेतकरी आलेला आहात असेच हजारोच्या संख्येने शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती धडकले तुम्ही पाहिलं का नाही बघता ना कस स्वागत जस तुम्ही आज माझ्या फुलांनी स्वागत केलं मोदी सरकार त्यांचं कस स्वागत तोफा म्हणजे आमची मुलू मैदानी तोफ वेगळी जी भाजपच्या ठिकऱ्या उडवते पण तिकडे पाण्याच्या तोफा तयार ठेवल्यात मध्ये अडथळे ठेवलेत सीमेवरती घालणार तारेच कुंपण टाकले खेळ असलेलं सैनिक निमलष्करी दल पोलीस सगळ्यांना बंदुका घेऊन तयार ठेवलेल्या आहे अश्रू धोरणांचे गोळे सुद्धा फोडतायत मी त्यांना मोदींना तेच विचारतो की एवढा निर्लज्ज कारभार करू नका तुम्ही जे शेतकरी आधीच रडतायत ज्यांच्या डोळ्यामध्ये आजच अश्रू आहेत तुमच्या अश्रूधोराच्या नळकांड्या फुटण्याच्या आधी ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात त्या पहिल्या पुसा त्या पुसा मग अश्रुधूर मारा पण बेगुमानपणाने सगळं चाललेलं आहे आणि सगळं करून एकदम कसं सोयर सुतक असं घेऊन सुतक नाही सोयर घेऊन असं सोजपणाने उभं राहायचं आणि मग भाईवर बहनो करायचं का अमित शहा जाऊन त्या शेतकऱ्यांनी भेटत का नाही मोदीजी जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही जर दहा वर्षामध्ये तुम्ही यांचं सगळं कोर्ट कल्याण केलं असेल तर शेतकऱ्याला भेटण्याच्या आधी न भेटण्यासाठी त्यांच्या आणि तुमच्यामध्ये या भिंती का उभ्या करताय मी आलेला शेतकऱ्यांना भेटायला मी मध्ये बनतो बोला माझ्याशी शेतकऱ्यांनी मला खात्री मला आत्मविश्वास आहे मी कोणतेही पाप केलेलं नाही मुख्यमंत्री म्हणून मला जे जे काही करता येणं शक्य होतं ते, ते मी केलं आणि यापुढे सुद्धा आपलं सरकार आल्यानंतर सुद्धा जे शेतकऱ्यांसाठी करणं योग्य असेल आणि करायची गरज असेल तर मी केल्याशिवाय राहणार नाही सारी गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झालो अनपेक्षितपणाने कोणालाही हो माहिती हो नव्हतं मलाही माहिती नव्हतं मला मुख्यमंत्री पद स्वीकारावं लागेल तुमच्यापैकी कोणीतरी माझ्याकडे कर्जमुक्तीची मागणी केली होती केली होती पण मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात तुम्ही कोणी न मागता कर्जमुक्तीची मागणी किंवा मागणी नसताना मी कर्जमुक्तीची घोषणा केली आणि मी कर्जमुक्ती करून दाखवली हे मी ठामपणाने सांगतो आपत्ती काळामध्ये सुद्धा सरकारने मदत केली होती की नव्हती आता सुद्धा अवकाळी पाऊस झालाय मराठवाड्याच्या त्या बाजूला नेमका अशोक चव्हाणांच्या बाजूला म्हणजे जसं भाजपामध्ये काँग्रेसचा नेता झाला अवकाळी ने पाऊस अवकाळी पडलाय नेता हो <laughs> अवकाळीच पाऊस पडायचा ना अनपेक्षित पडलेला पाऊस तसा अनपेक्षित त्यांच्या पदरात पडलेला धोंडा नाही नेटा त्या काळामध्ये तरी मोदीजी आले नाहीत एक पैशाची मदत केंद्राने आपल्याला केली नाही आणि आता वारंवार महाराष्ट्रामध्ये येत आहेत महाराष्ट्र मध्ये येऊन तुमच्या सगळ्यांना फसवण्याचा एक धंदा करून बघताय म्हणजे ज्या धरणासाठी निळवंडे धरण असेल आणखीन कोणती धरणं असतील पाणी पुरवठ्याच्या योजना असतील आपलं सरकार असताना आपण जे काही निर्णय घेतले होते आपण जे काही पैसे तिथे मंजूर केले होते ती काम करोना काळात सुद्धा आपण चालू ठेवली हो म्हणून आता मोदीजी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकताय म्हणून करू शकताय असं आम्ही म्हणत नाही की आम्ही काम केलं आम्हाला श्रेय द्या नाही जनतेचं काम आहे आणि आम्ही पैसे दिले म्हणजे कोणी दिले पैसे मोदी सरकार म्हणून ज्या काही योजनेच्या आता रथ फिरतायत मोदी सरकारच्या योजना मोदी सरकारच्या योजना कोणाच्या योजना आहेत भारत योजना आहेत आणि सरकार जेव्हा पैसे देत तेव्हा सरकार त्याच्या खिशात पैसे देत नाही तर तुमच्याच कडनं मिळवलेले कराच्या रूपाने असलेले पैसे त्या तर सरकार तुमच्यासाठी योजना करत असत पण ती योजना मंजूर करायला सुद्धा दिलदारी लागते मी असं कधी विभागणी केले नाही जसं आज त्यांनी केलेलं की शिवसेनेचे जे आमदार निंदे गेले त्यांना विकास निधी पण माझ्यासोबत शंकरराव सारखे जे कट्टर राहिलेत त्यांना विचारा तुमच्याकडे किती विकास कामाला निधी दिलेला आहे हे असं पाप आम्ही नाही केलं जनता ही कोणी असली तरी आमची आहे महाराष्ट्राची आहे भले ते त्यांनी दिले असतील मत कोणाला पण ते माझ्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांचे सुद्धा मिळाले पाहिजेत आणि जो काही ससे ईडी सीबीआय इन्कम टॅक्स आणि पोलिसांच्या माध्यमातून शिवसैनिकांच्या मागे लावला जातोय जुन्या जुन्या केसेस काढताय तुम्ही काय सलून काढले जुन्या केसेस काढायला त्या सलूरवाले झालं की काय के केसेस काढायला मग आमचं सरकार येऊ द्या मग आम्ही असं काय तुमचा हमाम करतो ना बरोबर की तुमची तुमच्या सगळ्या केसेस काढतो एक केस म्हणजे गुन्हेगारीच्या सगळ्याचा आम्ही पाडा वाचू पण शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते दोघांना बोलून मी स्वतः साक्ष आहे दोघांना सांगितलेलं मनोहर जोशीना ते पंत म्हणायचे आणि गोपीनाथ रावांना अरे गोपीनाथ म्हणायचे माझ्या समोर सांगितलं होतं मनोर सिंह पंत तुम्ही आता मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस आपलं सरकार आहे काँग्रेसच्या विरोधात आपण लढतो आहोत आपल्या विरुद्ध आंदोलन होतील काँग्रेसचे लोक आता काँग्रेसचे लोक आपल्या सोबत आहेत पण तेव्हा विरोधात होतो काँग्रेसचे लोक येतील आंदोलन करतील मोर्चे काढतील एक सुद्धा लाठी त्यांच्यावरती उघडली जाता कामा नाही कारण भले ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा ते सगळे तरुण माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत त्यांना लाठीमार करून लोळ पांगळ करायचं नाही अरे याला म्हणतात दिलदारी तुम्ही आता संजय राऊतचं नाव घेतलं ते टाळ्या कामा वाजवतो तुम्ही का संजय राऊत जाऊ शकला नसता भाजपात पण तुरुंगात गेला कारण तरी काही पाप नाही केलेलं त्याला सुद्धा माहिती आहे त्याच्यावरती सुद्धा दबाव मांडला होता सुद्धा आपल्याकडनं जे लढतायत अगदी वाईकर असतील आणखीन कोणी त्यांना पण मुदत दिले की अमुक दिवसांमध्ये तुम्ही भाजपात या नाही तुरुंगात जा ठीक आहे मी त्या यंत्रणांना सुद्धा सांगतोय की थोडी दिवस राहिलेत तुम्ही माझ्या लोकांना छळाल तर त्या सुद्धा मी तुरुंगात टाकेन उद्या हो टाकेन अन्याय सहन नाही करणार आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र अन्याय विरुद्ध वाढ करणारा हा महाराष्ट्र आहे आम्ही कोणावरती अन्याय करणार नाही पण तुम्ही आमच्यावरती अन्याय कराल तर तुम्हाला आम्ही जागेवर ठेवणार नाही ही, ही शिवरायाची शिकवण घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत <पाँगा> नुसतं तुमच्या हातामध्ये कायदा आहे तुम्ही सरकार आहात पण आज वाटल तसे वाढत असाल पण तुमचे दिवस भरले तुमच्या कर्मानेच तुमचे दिवस भरलेले आहेत जे गृहमंत्री आहेत मग ते देवेंद्र त्यांचं नाव आता जनतेनेच ठेवलंय फोडणवीस तर तुम्ही म्हणता पण फोडणवीस म्हणजे फडणवीस नाही घरफोडे फोडे हे घरफोडे मंत्री आहेत हे काय अमित शाह काय दुसऱ्याचे घर फोडतात कारण यांच्या घरामध्ये काही निर्माणच झालेलं नाहीये ना विचार ना आदर्श काही नाहीये अशोकराव सुद्धा जे केलं भाजपामध्ये म्हणजे मोदीजींचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणजे मोदीजींना सुद्धा खात्री पटलेली आहे की हे नादान भाजपवाले मोदींचं स्वप्न काय पूर्ण करू शकत नाही म्हणून त्यांना पडके लागतात उपरे लागतात बाजार मुंडगे लागतात बरं मोदीजींचं स्वप्न पडायला मोदीजी झोपतात तीन तास मग स्वप्न कधी पडत आणि त्यांचं स्वप्न अशोक रावणच्या स्वप्नात कधी येत पण अशोक रावांना स्वप्न पडत असेल कदाचित सांगता येत नाही कारण हर्षवर्धन पाटील जे आहेत माहिती आहे ना परिकडचे इंदापूरचे त्याने एक दोन वर्षापूर्वी एका कार्यक्रमात सांगितलं आता इडी बिडी काय ना बघा आता शांत झोप लागते म्हणजे तिकडे झोपा करायला ले गेलेत हे सगळे झोपा करायला गेलेले आहेत आणि आपल्या घरचा गद्दार सुद्धा झोपा करायला आहे पण त्याला स्वप्न पडू शकतात माझा शेतकरी झोपू शकत नाही त्याला स्वप्नच पडत नाही शेतकऱ्याला काळजी आहे की माझं कर्ज मी फेडू कसं मग तो शेत जमीन लहान टाकतो बैल जोडी घाण टाकतो घर गाण टाकतो पत्नीचं मंगलसूत्र घाण टाकतो आणि तो झोपला तर त्याच्या स्वप्नामध्ये तो सावकार तो बँकवाला येतो मोदीजी सांगा यांचं स्वप्न जे आहे हे यांचं स्वप्न तुम्ही कधी पूर्ण पूर्ण करणार आहात नुसतं स्वप्न दाखवून देश नाही चालत जी जागे जिथे जाते शेतकरी आहेत जो अन्नदाता आहे दिल्लीमध्ये येणाऱ्या अन्नदात्यावरती त्यांच्याच मुलाला सैनिक असतील पोलीस असतील ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत त्या अन्नदात्यावरती बंदुका रोखणार हे नादान केंद्र सरकार आपल्याला पहिले खाली खेचावं लागेल आणि मला खात्री आहे या उन्हामध्ये तुम्ही आलात आणि नुसतं येऊन बसलं नाही तिकडे एक सुद्धा माणूस भाड खाऊ नाहीये मला खात्री आहे का भाड्याचा माणूस सर भाडोत्री आणि भाडकरी तिकडे भा, भेकर आणि भाकर लोक तिकडे आहेत माझ्याकडे ते जिवंत रसरस्ते आणि लढाऊ शिवरायाचे मावळे आहेत आणि तुमच्या जोरावरच ही माझी नाही तर तुमची लढाई लढाईला मी बैनाऱ्यात उतरलेलो आहे या लढाईमध्ये तुम्ही साथ देणार आहात की नाही एवढं सांगा एकदा नक्की मग उद्या जेव्हा लोकसभा येईल पहिली विधानसभा येईल मला प्रचाराला इथे येता आलं नाही तरी सुद्धा तुम्हाला इथून आपल्या महाविकास आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार लोकसभेत पाठवावा हो लागेल आणि आपल्या विधानसभेत तर तुम्ही पाठवतच हो पाठवायलाच हो लागेल तुम्हाला या दोन्ही विजयाची जबाबदारी मी तुर्त तुमच्यावरती सोपवतो आणि